तर इथे आईंनी आणलेली पिंड आहे, तुम्हाला दाखवते. तर या सोमवारी मस्त अभिषेक करून छानपैकी बसून देणार, बघू शकता. तर बघू शकता, ही थोडीशी साबण चिकट चिकट वाटतंय का जास्त भिजले काय माहिती, पण छान लागते ही पण अशी पण. तर इथे वरण भात ठेवलेला आहे आणि म्हटलं आंबे होते आमच्या झाडाचे, तर मस्त रस करते, यांना आवडतो ना. तर इथे बघू शकता पल्प किती निघतो. तर हा तोतापुरी नाही, तोतापुरी नाही, आपला काय केशर आंबा आहे, त्याचा पल्प बघू शकता केवढा निघतो, एवढा पल्प निघतो आणि एकदम गोड आहे. त्याच्या इथे असा पल्प निघालेला आहे मस्त. हम्म
नो मायरा, नको नको पिलू.
कियाराला खायचा का? कियारा खाते का? कियारा
बघ बोलतो ना.
कियारा मँगो खायचा? Mango juice. Hi hello नमस्ते, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे सॅटरडे आणि आज आहे पहिला शनिवार श्रावणचा उपवास आहे माझा. तर साबुदाणे भिजत टाकलेले आहे, शेंगदाणे इतक्यात घेऊन आले, शेंगदाणेच संपले होते. तर आता देवाची पूजा इतक्यात आवरलं, माझं घर आवरलं आणि आता दिवा लावून देते. आणि इथे साबुदाणे मी भिजत टाकले होते, बघू शकता. इथे शेंगदाणे, या शेंगदाण्याचं कूट करून घेते. तर चला आधी दिवा लावून घेते, देवाची पूजा करून घेते. आणि माझ्याकडे ना पिंड आहे, म्हणजे आईने आणली होती ओंकारेश्वरवरून. तर त्याचं ना मला हे करायचंय, काय म्हणतात, अभिषेक करायचंय म्हटलं आता सोमवारच्या दिवशी करून घेईल वैभवच्या हाताने अभिषेक, तर त्या दिवशीच करेल. चला आधी मी लावून देते दिवा.
तर इथे आईंनी आणलेली पिंड आहे, तुम्हाला दाखवते. तर या सोमवारी मस्त अभिषेक करून छानपैकी बसून देणार. बघू शकता खूप छान आहे. मला तर खूपच आवडली. आता म्हणजे पूजा वगैरे करायला, हरतालिका वगैरे महाशिवरात्रीला छान आहे मस्त पूजा करायला. तर अशी पिंड, तर त्याचा मस्त अभिषेक करून इथे बसून देणार. तर आता इथे शेंगदाणे भाजून घेते. तर सर्व भाजून घेते, कुट करून ठेवते आता, कारण उपवासाला वगैरे कशाला लागते. थोडीशी ठेवून देते उद्याला पोहे वगैरे करायला.
छानपैकी आणि कूट करून ठेवणार. इथे चहा पण मस्त रेडी होतोय माझा, चहा पिणार. आणि खिचडी अजून आता साबुदाणा भिजत टाकले होते तर अजून भिजले नाही, तरी मला वेळ लागेल आता, नंतर दुपारीच खाणार खिचडी करून. पण शेंगदाण्याचं कूट वेगळे करून ठेवलं म्हणजे पटकन भूक लागली की खाता येतं. आणि चहा पिला की अजून एक दोन तास भूकच लागणार नाही. मी तर कधी कधी उपवासाला काही खातच नाही, फक्त चहा पिते किंवा कॉफी पिते. उपवासाला खिचडी सुद्धा खात नाही. आता खिचडी आज पहिल्यांदा खाते. माहिती मला गोड साबुदाणे आवडतात खूप, तर ते पुढच्या सोमवारी वगैरे करेल मी. आणि आज मस्त प्लॅन संध्याकाळचा वरण भात, भेंडीची भाजी, पोळी असा असणार. मला तर भाकरीच करेल मी, विहानला पोळी. तर असा करायचा प्लॅन चालू. मस्त तुरीचं वरण, त्यात तूप टाकून इतकं छान लागतं ना. तर तो प्लॅन उपवास सोडायला. आणि मला ना हे करायचं होतं, क्लीन करायचं होतं, क्लिनिंग करायचं होतं, पण बघू आता जसा वेळ भेटेल तसं करेल मी, कारण मुलांचा अभ्यास पण घ्यावा लागतो, विहानचा क्लास आहे, मला वेळच पुरत नाही काही गोष्टींना. आता कियाराला पण आवरून द्यायचं. आणि बाहेर कंटिन्यू पाऊस चालू आहे, इतकी थंडी झालेली आहे. कालपासून थोडंसं बरंच वाटत नव्हतं मला, आज थोडंसं बरं वाटतंय. इथे इतकी म्हणजे वातावरण लगेच चेंज मध्ये, आता दोन तीन दिवस ऊन पडलं होतं आणि आता लगेच पाऊस, थंडी, तर असं बरंच वाटत नव्हतं काल. तर काल झोपून घेतलं होतं मी दुपारी, आज थोडंसं बरं वाटतंय. तर त्याच्यामुळे बघेल आता मी. मला कॅबिनेट खूप दिवसाची क्लीन करायची, हे क्लीन करायचे आहे खूप. मला असं वाटतं की आता तुम्हाला सफेद व्हाईट दिसत असेल, चांगले दिसत असतील, पण ते मला वाटतं की खूप खराब झालेले आहे, तर क्लीन करून घ्यावे हे. बघेल आता वेळ भेटेल तसं मी तीन चार वाजता क्लीन क्लीनिंगला सुरुवात करेल मी तशी. आयलंड किचन पण क्लीन करायचं आहे. कियारा जेवण देऊ तुला?
दूध पोळी खायची?
माझे पडलं.
भरलं पोट?
हा.
कधी खाणार मग तू?
उद्या.
उद्या खाशील? उद्या नसतं जेवण करायचं. कधी खाणार तू? आ?
नंतर.
नंतर मला सांग हा, भूक लागली की.
हा.
तर इथे मी काल ना लसूण सोलायचं आणलेलं आहे, तर तुमच्याकडे आहे का नाही तर नक्की मला कमेंट करून सांगा. गार्लिक पिलर एव्हरेस्ट कंपनीचा आहे, तर त्याच्याने लसूण भारी सोलला जातो. मी खूप वेळा वापरले, फक्त काही दिवसांनी त्याच्यामधून चीर जाते ह्या पाईपमधून इथून, पण मग छान आहे. लसूण टाकून असं हे केलं ना तर सगळं साल निघून जातं, हातात असे नख दुखत नाही. तर कालच घेऊन आली. इथे आपला चहा पण रेडी होत झालेलाच आहे आणि शेंगदाणे पण ऑलमोस्ट भाजलेलेच आहे. तर इथे माझा शुगर फ्री चहा आणि शेंगदाणे पण भाजले. तर इथे चहा पिऊन मस्त गरम गरम मस्त चहा प्यायचा. आणि अशा वातावरणात चहाची गरजच असते, थंडी असते खूप, तर त्याच्यामुळे. आणि इथे कियाराच चालले सुट्टी म्हणून गेम खेळणं. चला आता चहा पिल्यानंतर बोलते तुमच्याशी नंतर. बाहेर आली होती आणि इथे ना शाळेचे कपडे धुतलेले आमचे, तर इथे सॉक्स सगळे बघू शकता. आणि इथे पाऊस आहे का,
हे बाबा नाही आलं.
बापरे, हात नाही लावायचा सारखा सारखा बघतोय वाटाणे लावलेले. आणि ते कांदे उगले होते ना ते पण लावून दिले मी, मस्त स्प्रिंग अनियन घालले आहे. कंटिन्यू पाऊस चालू आहे, बापरे बघू शकता ओलेलं असते सगळे. चला मध्ये आवाज नसेल येत तर आता खिचडी टाकते माझ्यासाठी. मस्त साबुदाणे भिजले आणि याचे विहानचे कपडे धुतले स्कूलचे, तर दोन दिवसात वाळाले पाहिजे. चला तर इथे शेंगदाण्याचं कूट करून ठेवलेलं आहे. आता खिचडी, आणि आज पहिल्यांदा मी बटाटा टाकणार आहे, नाही तर बटाटा खात नाही कधी मी. तर एक टाकेल आता मस्तपैकी मसाला, आणि त्याच्याशिवाय ना साबुदाणा साबुदाण्याच्या खिचडीला अशी चव येत नाही बटाटा टाकल्याशिवाय, त्याच्यामुळे. आणि तो पण एकदम क्रिस्पी क्रिस्पी बटाटा पाहिजे, कारण आपली साबुदाण्याची खिचडी मऊ असते, त्याच्यामध्ये असं क्रिस्पी बटाटा आणि हिरव्या मिरच्या मस्त छानपैकी.
तर इथे मस्त खिचडी होते छानपैकी. आणि कोणी कोणी कसं जिरे कोथिंबीर नाही खात, पण मी खाते उपवासाला. फक्त महाशिवरात्री हरतालिका तेव्हा नाही खात, बाकीचे उपवास असेल तेव्हा खाते मी खिचडीमध्ये. ही ना खिचडी सारखी पलटावं लागते, कारण खाली लागून आली ना तर मग एकदम कडक होऊन जाते. मला कडक आवडत नाही, अशी मऊ मऊच आवडते, त्याच्यामुळे मला ना सारखं खालीवर करावं लागते ती. अजून दोन तीन मिनिट ठेवेल, आपली खिचडी एकदम रेडी होईल छानपैकी मऊसूत. आणि साबुदाणे इतके चिकट वाटताय मला, डीमार्टमधून आणले होते. तर बघू शकता हे थोडेसे साबुदाणे चिकट चिकट वाटताय का जास्त भिजले काय माहिती, पण छान लागते पण अशी पण मस्त आपली साबुदाण्याची खिचडी रेडी होते छानपैकी. थोडंसं दोन मिनिटं अजून झाकून करते. लिंबू नाही, लिंबू असं इतकं छान लागते मस्त खिचडीवर टाकून खायला. वरती आहे गच्चीवर, पण कंटिन्यू पाऊस चालू आहे, वरती जायला घ्यायला नाही तर वरती खूप लिंबू लागलेले झाडाला. I hope झाले असेल. ह्याच्यासोबत कोणी कोणी दही पण खातं, ते पण आवड छान लागतं, पण मी कधी ट्राय नाही केलेलं. आता ह्या उपवासाला कधीतरी ट्राय करून बघेल दही खिचडीसोबत.
I think इथे झालेली खिचडी. चला गॅस ऑफ करते, नाही तर कडक होऊन येईल एकदम. गरमागरम खिचडी बघू शकता कशी झाली बघू. हम्म मस्त झाली, फक्त थोडी चिकट आहे पण मग छान झाली, छान लागते. तर इथे संध्याकाळचे वाजलेले आहे साडेपाच आणि इथे चहा ठेवलेला आहे. चहा झाल्यानंतर म्हटलं पटापट पुसून घेऊ कॅबिनेट आपले. तर आता इथे मस्त चहा, आपला शुगर फ्री चहा आहे, तुम्हाला माहिती शुगर फ्री चहा पिते मी. तर शुगर फ्री म्हणजे शुगर फ्री चहा म्हणजे साखर असते, गोड असतो पण शुगर फ्री असतं. तर आता इथे चहा उकळतोय मस्त, आलं टाकलं छानपैकी. आणि आज ना कंटिन्यू पाऊस होता खूप, बापरे इतका पाऊस होता ना. तर कपडे वाळत केले, आता वाळतील की नाही काय माहिती, बघू आता, मध्ये आणून ठेवा लागतील संध्याकाळी. तर चला आता चहा झाला की तुमच्याशी बोलते तुमच्याशी. तर इथे गरम भात ठेवलेला आहे आणि म्हटलं आंबे होते आमच्या झाडाचे, तर मस्त रस करते, यांना आवडतो ना. तर इथे बघू शकता पल्प किती निघतो. तर हा तोतापुरी नाही तोतापुरी नाही आपला काय केशर आंबा आहे, त्याचा पल्प बघू शकता केवढा निघतो, एवढा पल्प निघतो आणि एकदम गोड आहे. त्याच्यात जमा करते मी आणि मस्त आज रस करणार आहे पहिला श्रावण सोमवारी. तर पोळीसोबत किंवा असंच सुद्धा आवडतो. तर खूप गोड आंबा आहे, तर साखर टाकायची गरज नाही, इतका गोड आहे.
काय?
हम्म भारी एकदम, इतका गोड आहे साखरेसारखा. तो आता रस मस्त करून याला आवडतो ना रस
हा.
तर बस एवढे. आणि बाकी तीन आंबे आहेत तसेच ठेवते. बघू शकता एवढा आंबे मी केलेला आहे आणि एवढा पल्प काढलेला आहे नुसतं. आता मिक्सरमध्ये नुसतं बारीक करून जस्ट घेणार, कारण त्यात साखर टाकायची गरज नाही, एवढा गोड आहे. हात धुते चला.
इथे दोन मिनिटात आपला रस झालाय, आमरस बघू शकता. वाव, वास तर इतका छान येतोय. आता मस्त वाटीमध्ये काढते आणि तुम्हाला पण दाखवते मी. एक ईशानला देऊन दे हा, आणि वाटी काढते मी आता तुला.
नो. ईशानला बोलू का? तो भू त्याला त्याला भूक लागली होती.
तो जेवायला गेलाय ना, त्याला खाली देऊन ये हा.
हम्म. हा.
ए, नको मायरा.
मामी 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 मामी
तर बघू शकता इथे असा पल्प निघालेला आहे मस्त.
मामी.
हम्म
नो मायरा, नको नको पिलू.
कियाराला खायचं का? कियारा खाते का? कियारा
बघ बोलतो ना का.
कियारा मँगो खायचा? मँगो ज्यूस धर्मा थांब तुला देते.
तिला थोडं दे.
मँगो ज्यूस खायचा ना?
मायरा नो.
जरासा लागतो, खाशील?
काय
चमच का?
ह्या, पळून जाईल तू. मामा मामा.
तर इथे बघू शकता मस्त कट कर तव्या. तर इथे बघू शकता एवढा रस केलेला आहे तीन आंब्यांचा, तीनच आंबे, हा तीन आंब्यांचा भरपूर पल्प निघतो. त्यात साखर नाही, पाणी नाही, काहीच ऍड नाही केलं, एकदम ओरिजिनल साखरेसारखाच आहे. तर मस्त श्रावण पहिला शनिवार स्पेशल आंबा रस केलेला आहे. चला आता बोलते वरणाला फोडणी द्यायची पटकन. तर देवाची पूजा पण झालेली आहे आणि विहानला ना दिलंय मी आंबा रस खायला. तर त्या त्याला ना असंच आवडतं चमच्याने, कियाराला पण आवडतं, कियाराला पण दिलं. इथे तुरीचं वरण भात आज मस्त खाणार आणि पोळ्या वगैरे काही नाही, विहानसाठी पोळी आहे, पण मी वरण भातच खाणार आहे. मला जास्त भूकच नाही आहे, तर त्याच्यामुळे उपवास आहे तरी भूक नाही आहे. मस्त इंद्रायणी तांदळाचा भात, वरण, त्याच्यावर साजूक तूप, वा छान मस्त. तर चला आता वर वरणाला पटापट फोडणी देऊन देते आणि मग बोलते तुमच्याशी. इथे सगळा स्वयंपाक झालेला आहे, तुम्हाला दाखवते काय काय केलं आहे. पहिल्यांदा तर इथे मस्त इंद्रायणी भात आहे, इंद्रायणी तांदळाचा. हे दुपारची खिचडी पण ही काही खाणार नाही. आणि इथे आहे वरण, मस्त छान तुरीचं वरण केलंय गरमागरम. इथे काकडी सॅलेड आणि इथे आप माझी फेवरेट फेवरेट आळूवडी. तर उरल्या होत्या त्या दिवशीच्या आळूवड्या केल्या, मस्त फ्राय करून घेतलेल्या आहे मी, बघू शकता अशा फ्राय केल्या. तर असं डिनर असणार आहे, असं आजचं डिनर असणार आहे. चला आता पटापट उपवास सोडून दिली, भूक लागलेली कारण आणि कारण खूप तिखट खावायचं वाटतं उपवास असला की. तर आता जेवण करून घेते पटकन आणि मग नंतर बोलते तुमच्याशी. चला.